जर तुम्हाला रेशन धान्य मिळत असेल तर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या रेशन दुकानदाराकडे भरून देणे आहे, अन्यथा तुमचं रेशन धान्य किंवा तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येते. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनामार्फत एक शासन निर्णय काढण्यात आला आणि याद्वारे सांगण्यात आले की अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम सुरू करावी. म्हणजेच काय, जे कुटुंब हे शिधापत्रिका धारण करण्यासाठी पात्र नसेल त्यांचं रेशन कार्ड हे बंद केलं जावं आणि जे कुटुंब पात्र आहे त्यांना हे रेशन कार्ड दिलं जावं किंवा रेशन धान्य दिलं जावं असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येते. बघा, महाराष्ट्र शासनामार्फत एक क्रायटेरिया ठरवलेला आहे. महाराष्ट्रातील सातशे लक्ष लोकांना या ठिकाणी रेशन कार्ड हे दिलं जाईल, पण त्यापेक्षा जास्त जर लोकांना रेशन कार्ड द्यायचं असेल तर जे पूर्वीचे व्यक्ती आहेत किंवा जे कार्ड आहेत ते बंद केले जावे, तरच नवीन कार्ड दिले जातील. मग महाराष्ट्र शासनामार्फत हा शासन निर्णय काढला आणि अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम सुरू केली. याद्वारे सांगण्यात आहे की ज्या कुटुंबातील एखादी व्यक्ती नोकरीला आहे तर त्यांचं रेशन कार्ड हे बंद केलं जावं. ज्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मृत पावलेली, समजा एखाद्या कुटुंबातील जर एक व्यक्ती मृत पावली त्यांना या ठिकाणी त्या शिधापत्रिका किंवा त्या रेशन कार्डमधून अपात्र केलं जावं. किंवा जर एखादं कुटुंब हे स्थलांतरित झालं, समजा एका जिल्ह्यामधून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलं, तिकडंसुद्धा रेशन घेत आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा रेशन घेत असेल तर त्यांची कोणतीही एक शिधापत्रिकाही बंद केली जावी. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त आहे त्यांची शिधापत्रिकाही बंद केली जावी. आता ही मोहीम सुरू का करण्यात आली हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, ज्या कुटुंबातील अपात्र रेशन कार्ड धारक असतील त्यांचं रेशन कार्ड हे आता बंद केलं जाईल आणि त्याद्वारे जे पात्र असतील किंवा गरीब गरजू व्यक्ती असतील त्यांना हे रेशन धान्य दिलं जाईल असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल तर हा फॉर्मची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. शासन निर्णयामध्येच खाली तीन पेजचा हा फॉर्म आहे. हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, हा जी आर अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीला महाराष्ट्र शासनामार्फत काढण्यात आला आहे. यामध्ये काही पात्रता वगैरे सांगण्यात आले किंवा ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त आहे त्यांची शिधापत्रिका बंद केली जाईल. हा फॉर्म खाली आहे, या फॉर्मची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. येथे या ठिकाणी शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र म्हणजेच फोटो चिटकवायचा आहे. खाली यायचं आहे, गाव या ठिकाणी तुमचं गाव तुम्हाला लिहायचं आहे, नंतर तुमचा तालुका, नंतर तुमचा जिल्हा. आता व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, एकदम सोपा फॉर्म आहे.
खाली आडनावाने सुरुवात करायची, नंतर शिधापत्रिका धारकाचे नाव टाकायचे. समजा आडनाव समजा माझं नाव आहे तर खरात ऋषिकेश राजेश अशा प्रकारे टाकायचं आहे. आडनाव अगोदर घ्यायचं, तुमचं वय टाका, नागरिकत्व आपलं भारत, व्यवसाय किंवा नोकरी आपली तर शेती, व्यवसायाचा पत्ता काय आपल्या शेतीचा किंवा गावचा पत्ता या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. शिधापत्रिकेची वर्गवारी अंत्योदय एक, अंत्योदय म्हणजे पिवळी शिधापत्रिका, नंतर प्राधान्य कुटुंब म्हणजे केशरी किंवा पांढरी, शिधापत्रिकाचा क्रमांक जो तुमच्या कार्डवरती असतो किंवा तुमच्या रेशन दुकानदाराकडे तुम्हाला भेटून जाईल. नंतर कामची ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड वगैरे काहीही देऊ शकता. खाली कुटुंबातील व्यक्तींचे नावं, त्यांच्याशी नाते, स्त्री आहे की पुरुष आहे, वय किती आहे, या पद्धतीने तुम्हाला भरायचं. युनिट वगैरे काही टाकण्याची गरज नाही. नंतर व्यवसायाचे वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व या पद्धतीने तुम्हाला एवढा हा चार्ट भरून घ्यायचा आहे. कुटुंबात जेवढे व्यक्ती असतील तेवढ्यांचे नावं या ठिकाणी टाकून द्यायचे. नंतर मग वार्षिक उत्पन्न किती आहे, एका लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं तुमचं गरजेचं आहे. खाली नंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका नाव आहे का तर होय. नंतर खाली निवासासाठी पुरावा म्हणून तुम्ही काय देऊ इच्छिता, विजेचं बिल देऊ शकता, बँक पासबुक, मतदान कार्ड, ओळखपत्र, L P G gas connection, भाडेपत्र, ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड काहीही द्या. खाली दिनांक टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी रास्तभाव म्हणजे शिधापत्रिका दुकानदाराचे नाव वगैरे पत्ता टाकायचा आहे, त्यांची स्वाक्षरी घ्यायची आणि तुमची स्वाक्षरी समोर करायची. खाली डायरेक्ट पोचपावतीवर यायचं. हे पोचपावती तुम्हाला तुमच्या शिधापत्रिका दुकानदाराकडून भरून तुमच्याकडे स्वतःकडे ठेवायची की आम्ही हा फॉर्म भरून दिला आहे म्हणून तुम्हाला ही पावती दुकानदाराकडे स्वतःकडे घ्यायची. एवढी पोचपावती ही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या पद्धतीने हा फॉर्म भरा आणि तुमच्या रेशन दुकानदाराकडे नेऊन द्या. कदाचित तुमच्या गावामध्येही सुरू झाली नसेल तर लवकरच.